पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपला भारत स्वतंत्र झाला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व उपस्थित सर्वांना मनपूर्वक वंदन. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा, स्वाभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक थोर स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबीसारख्या समस्या उभ्या आहेत. पंधरा ऑगस्ट हा भारताचा अभिमान आणि सौभाग्याचा दिवस आहे. हा सण म्हणजे आपल्या हृदयास नवीन ऊर्जा, नवीन आशा, उत्साह आणि देशभक्तीचा संचार होतो. स्वातंत्र्य दिवस आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी किती त्याग केले याची आठवण करून देतो, ज्याचे संरक्षण करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आपण आज राष्ट्राच्या रक्षण करण्याची प्रतिज्ञा करावी. भारतमातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता लाखोंच्या संख्येने आपले स्वातंत्र्यवीर रस्त्यावर उतरले. अनेकांचा त्याग, बलिदानातून आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखतो आहेत. त्यामुळेच आपल्याला मिळालेले अमूल्य असे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. आज स्वतंत्र भारतासमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. आपणा सर्वांना एकजुटीने या समस्यांना सामोरे जायचे. आपल्याला विकसित भारत निर्माण करण्याकरता अथक प्रयत्न करायचे आहे. भारताला पुन्हा एकदा सोन्याची चिडिया बनवण्याची जबाबदारी आपली आहे. ही जबाबदारी एकजुटीने आपण पूर्णत्वास नेण्याचा संकल्प करूया. आजच्या या स्वातंत्र्यदिनी आपल्या भारतमातेला सुजलाम सुफलाम बनवण्याचा संकल्प करूया आणि सर्व स्वातंत्र्यवीरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करूया. भारत माता की जय. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.